Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सुभेदार मल्हारराव होळकर यांनी बांधलेल्या वाफगाव येथील भुईकोट किल्ल्यात महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा या घराण्याचे वंशज भूषण सिंग राजे होळकर यांनी सुरू केलाय. यावेळीही हा सोहळा 5 जानेवारी रोजी संपन्न झालाय. यावेळी हा सोहळा 6 जानेवारी रोजी संपन्न झालाय. होळकर संस्थानाने संपूर्ण हिंदुस्थानात अतुल्य पराक्रम करून मोठा दबदबा निर्माण केला होता. अटकवर झेंडे रोवण्यापासून पानिपत, दिल्ली आणि इंग्रज यांच्या विरोधात अफाट पराक्रमाने शत्रूला नामोहरम करण्यात होळकरांचा मोठा वाटा आहे. होळकरांचे मूळ गाव वाफगाव असल्याने येथे त्यांनी हा भव्य असा भुईकोट किल्ला बांधला होता. सध्या शासनाकडून या किल्ल्याच्या संवर्धनाचे काम सुरू असून खोदकाम करताना जुन्या वास्तूंची रचना, पाण्याचे कारंजे, राजदरबार यांचे अवशेष आढळून आले होते. होळकर परिवाराच्या वतीने नुकताच येथे प्रतिवर्षाप्रमाणे राज्याभिषेक दिन सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी होळकर संस्थानाची नाणी, राजचिन्हे व रक्तदान शिबिर आणि ऐतिहासिक पुस्तकांचे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी भूषण सिंग राजे होळकर, होळकर परिवार, भारतीय लष्करातील काही ज्येष्ठ अधिकारी, देशातील ऐतिहासिक घराण्यांचे वंशज, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक व्यक्ती, संघटना व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार प्रकाश शेंडगे, रमेश शेंडगे, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष रमेश थोरात, बाळासाहेब दोलतोंडे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी गटतट बाजूला ठेवून या ऐतिहासिक सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी भूषण सिंग राजे होळकर यांनी केले.
भविष्य काळात आपल्याला संघटित होऊन याला निधी मिळवण्यासाठी या राज्याचे अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार जोपर्यंत या खात्याचे अर्थमंत्री आहेत त्या कालावधीमध्ये भरपूर निधी देण्याची त्यांची तयारी आहे, तयारी राहील. पण त्यासाठी आपण एक स्वतंत्र समिती नेमा, त्यामध्ये जिल्ह्याचे राज्याचे लोकप्रतिनिधी राहू द्या, सगळे एकत्र पहा आणि या कार्यक्रमाव्यतिरिक्त एक बैठक बोलवा आणि साहेबांना स्वतंत्र शिष्टमंडळ घेऊन दादांना भेटू आणि सांगू, दादा एवढ्या देशाच्या देशाच्या इतिहासामध्ये एवढा पराक्रमी राजा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, त्याचं स्मारक उभं करण्यासाठी तुमच्या काळामध्ये शेकडो कोटीचं योगदान द्या, एवढी विनंती करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र या आणि नियोजन करा असं महाराजांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
की माझ्या पूर्वजांचं हे गाव जसं पूर्वी होतं तसंच ते व्हावं आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीनं व्हावं. त्यामुळे सर्व गावकरी महाराष्ट्रातून आलेले आपण सर्वजण, सर्वांना मी विनंती करतो की या कामासाठी आपण माझ्या पाठीशी उभे राहा. इथून पुढे राज्याभिषेक करण्यासाठी आपण अनेक जण अनेक वर्षापासून इथे येत आहे. आपण महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक महोत्सव समितीची स्थापना केली आहे. ही समिती कुठल्या विशेष जातीची, धर्माची, गटाची नाही, ना कुठल्या राजकीय पक्षाची आहे. ज्याला यशवंतराव महाराजांच्यासाठी या वाफगावच्या किल्ल्यासाठी काम करायचं आहे त्या प्रत्येकासाठी ती समिती आहे. त्याचे आम्ही ऑनलाईन आमच्या फेसबुक पेजच्या माध्यमातून ऑनलाईन फॉर्म दिलेले आहेत. आपल्या समितीत सहभागी व्हावं. आपण सहभागी झालात तर आपल्याला चांगलं काम उभं करता येईल. आणि म्हणून अजूनही ते फॉर्म उपलब्ध, फार वेळ मी घेणार नाही. आपण पुन्हा एकदा सगळेजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलात, यशवंतराव महाराजांच्या सन्मानासाठी इथं आलात आणि त्यामुळं इथून पुढेही आपण इथं याल, या वास्तूचं काम आहे ते आपण पाहाल, ही मी आपल्याला विनंती करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की आपण वेळात वेळ काढून इथं आलात. आणि मगाशी आपले काही सत्कार राहून गेले, त्या सत्कारासाठी पण इथं ताई आलेले आहेत. माझं भाषण झाल्यानंतर.
वेगळेपण काय आहे तर जेव्हा जतन आणि संवर्धन करायला लागलो, इथले खूप सारे ग्रामस्थ आहेत, आपला ओंकार आहे, भागवत साहेब आहेत आणि इथले दुसरे होळकर पण एक आहेत, योगेशजी होळकर. तर हे सगळेजण आम्हाला मदत करायला तत्परतेने पुढे. राज सदरच्या इथे आम्हाला असं लक्षात आलं की इथे काही जमिनीखाली दडलेले अवशेष आहेत, म्हणून आम्ही डेक्कन कॉलेजच्या आर्किओलॉजी डिपार्टमेंटचे जवळजवळ 15-20 जण इकडे घेऊन आलो आणि त्यांनी सुसंगतपणे सायंटिफिकली आर्किओलॉजिकल एक्सकॅव्हेशन केलं. आणि एक्सकॅव्हेशन केल्यानंतर आम्हीच स्वतः चकित झालो की हे काय मिळालं आपल्याला इथे, हे खूप वेगळे जे मिळालंय ते, हे मुघल गार्डन आहे का दिवाने आम आहे का दिवाने खास आहे का काय आहे, असं महाराष्ट्रात कुठे मिळालेलं नाहीये. एवढा मोठा आर्किओलॉजिकल एव्हिडन्स आपल्याला इथे मिळाला आणि त्याचं आता एक्सकॅव्हेशनचं काम चालू आहे, त्याचं जतन आणि संवर्धन होईल. पूर्ण भिंतींचं कन्सॉलिडेशन, आमच्या रेस्टोरेशनच्या भाषेमध्ये एखादी इमारत जी जुनी असते ती अजून तिचं आयुष्य वाढवावं म्हणून जे काही करता येईल ते आम्ही आता तिथून सुरुवात केलेली आहे कामाला. ह्या सर्व कामांमध्ये अजून भरपूर आहे, जसं ते म्हणले 50 कोटीचा प्रोजेक्ट आहे आपला, कदाचित तो 100ही जाईल. कारण का जसं डॉक्टरांकडे कोणी गेल्यानंतर ऑपरेशन करताना एक एक लेअर उघडून बघितल्यानंतर आपल्याला कळतं की अरे नाही, 2 नाही 4 गाठी आहेत. तसं एक एक लेअर आपण जेव्हा वाफगाव हा जसं वृद्ध गृहस्थ आहे आणि जेव्हा आपण एक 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 लेअर उघडत गेलो तसं तसं त्याच्या पोटातनं आपल्याला गोष्टी मिळत आहेत आणि त्या इतक्या आश्चर्यचकित करणाऱ्या आहेत. आम्ही त्याच्यावरती रिसर्च करतोय, मटेरियल स्टडी करतोय. इथे अप्रतिम पाण्याची कारंजी मिळाली. आजही तिथे पाण्याच्या दाबाने कारंजी आपोआप उडतात.
नमस्कार, मी रामभाऊ लांडे, होळकर राजघराण्यासाठी इतिहास संशोधक म्हणून काम करतो. राहणार अंबड, जिल्हा जालना येथील असून महाराजा यशवंतराव होळकर यांची जन्मभूमी वाफगाव या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून जयंती आणि राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी येत असतो. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेकाच्या निमित्तानं आज वाफगाव शहरामध्ये, या वाफगावामध्ये महाराजा यशवंतराव होळकरांच्या जीवनाशी संबंधित नाणी आणि काही होळकरकालीन वस्तू या ठिकाणी त्या वस्तूंचं प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी लोककल्याणकारी कार्यासाठी जी नाणी तयार केली होती ती होळकरशाहीची नाणी, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांची नाणी आणि विशेष म्हणजे या वाफगावची निशाणी असलेलं दो बुंदकी सोन्याचं चांदीचं जे नाणं आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. होळकरशाहीचा एकूण नाण्यांचा संग्रह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तांब्याच्या आणि चांदीची धातूची असलेली ही नाणी एका ठिकाणी एकत्रित सगळं या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी होळकर राजघराण्याचा जो राजमुद्रा आहे चांदीची, ती देखील प्रदर्शनात ठेवण्यात आलेली असून हुजूर खाजगी ऑफिस अर्थात अहिल्यादेवींचं जे खाजगी काम होतं त्यामध्ये काम करणाऱ्या माणसांना विशिष्ट बक्कल देण्यात आलेलं होतं. ते बक्कल या ठिकाणी चांदीचं बक्कल या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तसेच होळकरशाहीचा प्रतीक असलेला भाला देखील या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेला आहे. असं एकूण होळकरशाहीचं चित्रमय दर्शन करणारं हे प्रदर्शन लोकांसाठी पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलं होतं.
या ठिकाणी तुम्ही आल्यावर तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय अभिमानास्पद असलेली ही शौर्य आणि पराक्रमाची भूमी आहे. नेहमीच या ठिकाणी प्रेरणा आणि ऊर्जा मिळते.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.